नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दयानंद उजळंबे, संत जनाबाई शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय गंगाखेड या ठिकाणी भूगोल विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. भारताच्या प्राकृतिक रचनेच्या संदर्भात भारतीय नागरिकांना माहिती असणं आवश्यक आहे, कारण आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचा नेमका निसर्ग काय आहे किंवा प्रकृती काय आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. विशेषतः U P S C, M P S सीच्या स्पर्धा परीक्षा किंवा तलाठी, ग्रामसेवक किंवा समकक्ष ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या परीक्षेला सुद्धा आपल्याला भारताच्या प्राकृतिक रचनेच्या संदर्भात खूप वेळेस माहिती विचारली जाते. आणि विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये भारताचा भूगोल या विषयाअंतर्गत प्राकृतिक रचना हा एक प्रमुख विषय हा अभ्यासला जातो. आणि म्हणून भारताच्या प्राकृतिक रचनेचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आज आपल्याला जे पाच भारताचे प्राकृतिक विभाग आहेत त्यापैकी आज आपल्याला भारतीय किनारपट्टी प्रदेश, ज्याला आपण the coastal plains या इंग्रजी नावानं ओळखलं जातं, त्या संदर्भात माहिती आपण घेणार आहोत. तर त्या अगोदर प्रत्येक व्हिडिओमध्ये एक चार पाच मिनिट मी भारताचं नाव, स्थान, विस्तार या संदर्भात देखील थोडासा वेळ देतो. याचं कारण असं आहे की नेमकं आशिया खंडामध्ये किंवा जगामध्ये भारताचं भौगोलिक स्थान काय आहे हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. भारताचं नाव इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये कसं दिलं गेलं, अक्षवृत्ती विस्तार, रेखावृत्ती विस्तार या सगळ्या गोष्टी प्राथमिक स्वरूपात आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. साधारणतः भारताला जर आपण बघितलं तर भारतीय राज्यघटनेच्या कलम एकमध्ये India that is Bharat shall be a union state असा शब्द प्रयोग केलेला आहे. आपल्या देशाला भारत, इंडिया, हिंदुस्थान अशी देखील नावे आहेत. भारताच्या गोलार्धाचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस भारत हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे आणि आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये मध्यवर्ती ठिकाण आहे. आता हा जो नकाशा या ठिकाणी जगाचा आहे, या जगाच्या नकाशाचा जेव्हा आपण ऑब्झर्वेशन करतो किंवा याचं विश्लेषण करतो त्यावेळेस हा इक्वट इक्वेटर आहे, ज्याला आपण विषुववृत्त असं म्हणतो. या विषुववृत्तापासून जो उत्तरेकडचा जो भाग आहे त्याला आपण नॉर्थ हेमिस्फिअर असं म्हणतो आणि या इक्वेटरपासूनचा जो दक्षिणेकडचा संपूर्ण जो भाग आहे त्याला साउदर्न हेमिस्फिअर असं म्हणतो. म्हणजे नॉर्दर्न हेमिस्फिअर आणि साउदर्न हेमिस्फिअर अशा पद्धतीनं दोन विभाग पाडण्यात आलेले आहेत. आणि ही जी प्राईम मेरिडियन आहे या प्राईम मेरिडियनपासून जो ईस्ट ईस्टर्न जो एरिया आहे पृथ्वीचा किंवा जगाचा त्याला आपण ईस्टर्न हेमिस्फिअर असं म्हणतो. आणि या प्राईम मेरिडियनपासून पश्चिमेकडचा जो भाग आहे त्याला वेस्टर्न मीडियम असं वेस्टर्न हेमिस्फिअर असं म्हणतो.
म्हणजे नेमकं भौगोलिक स्थान हे विद्यार्थ्याला माहीत असणं आवश्यक आहे. अक्षवृत्ती विस्तार जेव्हा भारताचा आपण अभ्यासतो तेव्हा विद्यार्थ्यांना भौगोलिक स्थान नेमकं माहीत असणं आवश्यक आहे. भारत नेमकं कोणत्या अक्षवृत्त आणि रेखावृत्ताच्या दरम्यान आहे त्याचा विस्तार आहे. भारताचा जो अक्षवर्ती विस्तार आहे तो म्हणजे आठ अंश चार मिनिटे अठ्ठावीस सेकंद उत्तर ते सदोतीस अंश सहा मिनिटे त्रेपन्न सेकंद उत्तर असा आहे. आणि रेखावर्ती विस्तार हा अडुसष्ट अंश सात मिनिटे तेहतीस सेकंद पूर्व ते सत्त्याण्णव अंश चोवीस मिनिटे सत्तेचाळीस सेकंद पूर्व असा आहे. म्हणजे दोन अक्षवृत्त हा भारताचा दक्षिणेकडचा जो कन्याकुमारीचा भाग आहे ना, इथून ही जी आडवी रेषा आहे ही एक अक्षवर्त अक्षवृत्ताचं मूल्य आहे. म्हणजे मिनिट आणि अंश मिनिट आणि सेकंदामध्ये ते दर्शवलं जातं. आता ते कसं दर्शवलं जातं हा एक सेपरेट व्हिडिओ मी नंतर करेन. परंतु हे जे दक्षिणेकडची जी ही आडवी रेषा आहे ती एक अक्षवृत्ताची रेषा आहे आणि उत्तरेकडची एक आडवी रेषा आहे ही या दोन अक्षवृत्ताच्या दरम्यान भारताचं भौगोलिक स्थान आहे. आणि ह्या भारताच्या ह्या पश्चिमेकडचा जो भाग आहे ही उभी रेषा ज्याला आपण रेखावृत्त असं म्हणतो, आणि पूर्वेकडचा जो हा अरुणाचल प्रदेशाला चिटकून जी रेषा आहे ती देखील एक रेखावृत्ताचा भाग आहे. म्हणजे दोन अक्षवृत्त आणि दोन रेखावृत्ताच्या दरम्यान भारताचं भौगोलिक स्थान आहे, मला सांगायचं हे आहे. आणि भौगोलिक स्थान आणि क्षेत्रफळ ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. भौगोलिक स्थान हे दोन अक्षवृत्त आणि दोन रेखावृत्ताच्या दरम्यानचं स्थान असतं आणि क्षेत्रफळ मात्र प्रत्यक्षात त्याला लाभलेली जी भूमी आहे त्या भूमी म्हणजे त्या ठिकाणचं असलेलं क्षेत्रफळ आहे. भारताला साधारणतः सात शेजारील राष्ट्र आहेत. बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान हे भारताचे प्रमुख भूखंडालगत असलेले सात शेजारी देश आहेत. आठवा जो शेजारी देश आहे तो श्रीलंका आहे आणि या श्रीलंकेच्या आणि भारताच्या दरम्यान समुद्र असल्या कारणामुळं शेजारील राष्ट्रामध्ये फक्त भूखंड भूखंडाला जोडलेले जे देश आहेत त्याचा उल्लेख मी इथं केलेला आहे. एकूण भौगोलिक क्षेत्रफळाचा भारताचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतकं क्षेत्र आहे. भारतीय स्टेट आणि युनियन टेरिटरी हे सगळे जे आयलँड वगैरे आहे सगळे मिळून हे भारताचं भौगोलिक क्षेत्रफळ आहे. भारताची पूर्व पश्चिम जी लांबी आहे अरुणाचल प्रदेशामधील किबितो, भारताची पूर्व पश्चिम लांबी अरुणाचल प्रदेशातील किबितो ते गुजरातमधील गुहर मोटा या दरम्यान भारताची पूर्व पश्चिम लांबी आहे ती दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतकी आहे. हे बघा इथं ही अरुणाचल प्रदेश आहे. या अरुणाचल प्रदेशमधील किबितो है ना, ते अरुणाचल प्रदेशातील काय सांगितले, अरुणाचल प्रदेशातील किबितो ते गुजरातमधील गुहर मोटा अरुणाचल प्रदेशातील किबितू ते गुजरातमधील घोरमोटा या दरम्यानची जी पूर्व पश्चिम जी लांबी आहे ती लांबी दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतकी आहे. आणि भारताची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती जम्मू आणि काश्मीरमधील द जम्मू काश्मीर हा तर केंद्रशासित प्रदेश झालेला आहे. विद्यार्थ्याला माहीत असणं अपेक्षित आहे की कलम तीनशे सत्तर च्या दुरुस्ती वगैरे झाल्याच्या नंतर हे भारत हे केंद्र भारतामधलं जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश न राहता राज्य न राहता ते केंद्रशासित प्रदेश झालेले आहे. तर जम्मू काश्मीरमधील दफदार ते कन्याकुमारी, तामिळनाडूमधील कन्याकुमारी या दरम्यानची जी लांबी आहे भारताची ती तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर इतकी आहे. आता परत आपण मॅपकडे जाऊ की हे या ठिकाणी जम्मू काश्मीर आहे. या जम्मू काश्मीर पासच्या वरच्या टोकापासून ते दक्षिणेकडे कन्याकुमारीपर्यंतचा हा जो भाग आहे याची लांबी किती आहे, तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर इतका आहे. म्हणजे भारताची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती पूर्व दक्षिण पेक्षा कशी आहे, जास्त आहे. हा देखील परीक्षेला प्रश्न विचारू शकतो, विचारला अनेक वेळेस विचारला गेलेला आहे. भारताच्या मध्यभागातून कर्कवृत्त गेलेला आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या आठ राज्यातून कर्कवृत्त गेलेला आहे. भारताला जी जलसीमा लाभलेली आहे, समुद्रा समुद्राचा जो बेट आहे त्या बेटाचा संपूर्ण बेटाला समुद्र किनारा भारताच्या बेटाचा आणि मुख्य भूमीला असे मिळून सात हजार पाचशे सतरा किलोमीटर इतका समुद्र किनारा भारताला लाभलेला आहे. आणि भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रफळाच्या दहा पॉईंट सहा टक्के भाग हा पर्वतरांगांनी, अठरा पॉईंट पाच टक्के भाग हा टेकड्यांनी आणि सत्तावीस पॉईंट सात टक्के भाग हा पठाराने व्यापलेला आहे. आणि सर्वात जास्त हा त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के भाग हा मैदानीने व्यापलेला आहे. ही एक या ठिकाणी अधोरेखित करणं गरजेचं आहे, अभ्यासणं गरजेचं आहे. हा जो खालचा नकाशा दिलेला आहे तो कर्कवृत्ताच्या संदर्भात गेलेला आहे की साडेतेवीस अंश अक्षवृत्ताची जे कर्कवृत्त जे आपण त्याला म्हणतो ट्रॉपिक ऑफ कॅन्सर है ना, तर ज्या आठ राज्यामधून ते गेलेलं आहे त्या आठ राज्याची या ठिकाणी माहिती इथं खाली दिलेली आहे. खूप वेळेस हा प्रश्न यू पी एस सीला विचारला जातो की पूर्वेकडून पश्चिमेकडील आठ राज्य सांगा, पश्चिमेकडून पूर्वेकडील आठ राज्य सांगा. अशा पद्धतीनं प्रश्न, कॉम्प्लिकेटेड प्रश्न हे मोठ्या परीक्षेमध्ये विचारले जातात. हे देखील विद्यार्थ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. आता परत आपण आपल्या मुख्य घटकाकडे येऊयात की भारताचं जे फिजिकल स्ट्रक्चर ऑफ इंडिया आहे, म्हणजे फिजिकल स्ट्रक्चर ऑफ इंडिया जे आहे म्हणजे भारताची जी प्राकृतिक रचना आहे त्याचे पाच प्रकार पडत आहेत. ह्याच्यामध्ये उत्तरेकडील पर्वती प्रदेश, उत्तरेकडील भारतीय मैदानी प्रदेश, द्वीपकल्पीय पठार, भारतीय किनारवर्ती किंवा किनारपट्टी प्रदेश आणि भारतीय बेटे हे पाच प्राकृतिक ढोबळमानानं प्रकार पडतात.
आता हा जो नकाशा दिलेला आहे भारताच्या प्राकृतिक रचनेचा हा नकाशा या ठिकाणी दिलेला आहे. आपण हे वेबसाईटवरून घेतलेला आहे आणि त्याचे रेफरन्सेस देखील आपण खाली दिलेले आहेत. ब्राऊन कलर नकाशामध्ये जेव्हा दाखवला जातो भूगोलाच्या परिभाषेमध्ये तेव्हा तो माउंटेन एरिया दाखवला जातो. नकाशामध्ये जेव्हा ग्रीन कलर दाखवला जातो तेव्हा त्याला प्लेन एरिया, मैदानी प्रदेश म्हणून दाखवला जातो. नकाशामध्ये हा जो येलो कलर दाखवला जातो त्याला पठारी प्रदेश म्हणून दाखवला जातो आणि नकाशामध्ये ब्ल्यू कलर दाखवला जातो तेव्हा त्याला सागरी प्रदेश म्हणून दाखवला जातो. ढोबळमानानं ह्या गोष्टी भूगोलाच्या विद्यार्थ्याला माहीत असतात, परंतु बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र हे अभ्यासण्याची गरज आहे. तर आज आपल्याला जो प्रकार पाहायचा आहे प्राकृतिक रचनेचा तो भारतीय किनारपट्टी प्रदेश, the coastal plain, हा जो पूर्ण जे भारताला जे जो समुद्र किनारा जो लाभलेला आहे, पूर्वेपासून दक्षिणेला पुन्हा पश्चिमेला हा जो समुद्र किनारा लाभलेला आहे त्याच्या संदर्भात माहिती आपल्याला पाहिजे आहे. पहा, रन ऑफ कच्छ है ना, अगदी इथून हा संपूर्ण पश्चिम किनारपट्टा हा पट्टी ही इथं आपला कन्याकुमारी आहे आणि ही पूर्व किनारपट्टी या ठिकाणी दाखवलेली आहे. अशा पद्धतीने इथं हे जे पूर्ण किनारपट्टीचा आपण अभ्यास करणार आहोत. वेस्टर्न कोस्टल प्लेन हे डार्कमध्ये दाखवण्यात आलेलं आहे आणि ईस्टर्न कोस्टल प्लेन हे काय आहे, शॅडो कलरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन जर या नकाशाचं जर केलं तर वेस्टर्न कोस्टल प्लेन हे काय आहे, कंटिन्यू आहे आणि ईस्ट ईस्टर्न कोस्टल प्लेन मात्र त्याची जी जाडी आहे ते कंटिन्यू आहे, नॉन कंटिन्यू आहे, काही ठिकाणी खंड पडलेला आहे, है ना. ही एक एक ऑब्झर्वेशन आपल्या जॉग्रफीच्या विद्यार्थ्यांना असणं आवश्यक आहे. हा जो भारतीय किनारपट्टी प्रदेश आहे या याच्या साधारणतः याला आपण भारतीय द्वीपकल्पी पठाराच्या सभोवताली दोन्ही बाजूस समुद्रालगत भारताची पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी लाभलेली आहे. भारताच्या मुख्य भूमीला सहा हजार शंभर किलोमीटर इतका समुद्र किनारा लाभलेला आहे आणि भारताच्या किनारपट्टीचे जर आपण जर प्रकारच बघितले किंवा विभागच जर केले तर पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व किनारपट्टी असे मुख्य आपल्याला विभाग किंवा प्रकार पाडता येतील. अगदी हा संपूर्ण भाग जो डार्क शेडमध्ये दाखवलेला आहे हा पश्चिम किनारपट्टी हा एक विभाग झाला आणि हा जो शॅडो शेड दाखवलेला आहे, फिकट जो शेड दाखवलेला आहे, फिकट ब्ल्यू, तर तो हा पूर्व किनारपट्टी दाखवलेला आहे. पश्चिम किनारपट्टीचे पुन्हा परत स्थानानुसार प्रकार पडलेले आहेत. गुजरातमध्ये जी किनार गुजरातला लागून जी किनारपट्टी आहे त्याला गुजरातची किनारपट्टी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राला लागून असलेल्या महाराष्ट्र किनारपट्टी, कर्नाटकाला लागून असलेला कर्नाटक कर्नाटक किनारपट्टी आणि केरळ केरळमध्ये च्या लागून असलेली जी किनारपट्टी आहे त्याला मलबार किनारपट्टी किंवा केरळ किनारपट्टी असं म्हणतो.
महाराष्ट्राला कोकण किनारपट्टी असं म्हणतो आपण, ते पुढे पाहूयात सुद्धा. पूर्व किनारपट्टीमध्ये ओरिसाचे मैदान, आंध्र प्रदेशचे मैदान हे दोन आणि तमिळनाडू किंवा किना तमिळनाडू किनारी प्रदेश मैदान असे एकूण तीन मैदानी प्रदेश, किनारवर्ती मैदानी प्रदेश आपल्याला पाहता येतील. आता पश्चिम किनारपट्टीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा खंबायच्या आखातापासून ते दक्षिणेकडे कन्या कन्याकुमारीपर्यंत, केप केमोरिन पर्यंत हा पश्चिम किनारपट्टी पसरलेला आहे. हा जो खंबायचा आखात आहे, या खंबायच्या आखातापासून दक्षिणेकडे केप कोमेरिन पर्यंत हा खंबायचा पश्चिम किनारपट्टी पसरलेली आहे. कोणकोणते राज्य येतात या इथं की महा गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या राज्यामधून पश्चिम किनारपट्टीचे मैदान पसरलेले आहे. आणि मग गुजरातची किनारपट्टीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा पश्चिम किनारपट्टीमध्ये गुजरातची किनारपट्टी भारतातील सर्वात लांब किनारपट्टी आहे. विद्यार्थ्यांना इथं सुद्धा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. भौगोलिकदृष्ट्या याचे चार विभाग पडतात. काठीवाड द्वीपकल्प आहे, याला सौराष्ट्र असं म्हणतात. काठीवाड द्वीपकल्पाला सौराष्ट्र असं म्हणतात. अरबी समुद्र तिन्ही बाजूने असल्या कारणामुळे या भागाला द्वीपकल्प असं देखील म्हटलेलं आहे. गुजरातचा हा जो किनारवर्ती जो प्रदेश आहे, काठीवाडचा भाग आहे, त्याला द्वीपकल्प असं द्वीपकल्प असं देखील म्हटलेलं आहे. पश्चिम बाजूस आरोंदाशी किनारपट्टी म्हणून या भागात लाभलेली आहे. हे जे द्वीपकल्प आहे ते कच्छचे रण उत्तर आणि कच्छचे आखात दक्षिण याच्या दरम्यान गुजरातच्या उत्तर दक्षिण सीमेला कच्छचे द्वीपकल्प पसरलेला आहे. लहान वाळूच्या टेकड्या आणि दलदलीचा भाग आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतो. रण याचा गुजराती भाषेत वाळवंट असा अर्थ आहे, है ना. वाळवंट म्हणजे रण असा गुजराती भाषेमध्ये त्याचा अर्थ होतो. पाकिस्तान सीमेलगत हा वाळवंटी भाग आहे. दलदलीचा प्रदेश क्षारित स्वरूपाचा आहे. लुप्त नद्या, कमी पर्जन्य यामुळे वाळवंटी भाग तयार झालेला आहे. या भागात अधिक उन्हामुळे उष्णतेचे खूप मोठ्या उष्णतेमुळे बाष्पीभवनाचं प्रमाण जास्त आहे. हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला गुजरातच्या किनारपट्टीचं पाहायला मिळतं. अनेक प्रकारचे बंदरांचा विकास देखील काही अंशी या ठिकाणी झालेला आहे. गुजरातच्या गुजरातचं जे मैदान आहे ते मैदान हे गुजरातच्या पूर्व भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. वेस्टर्न वाहिन्याच्या नद्या आहेत, तापी, नर्मदा, साबरमती, मही ह्या नद्यामुळे सुपीक मैदानी प्रदेश या भागामध्ये तयार झालेला आहे. प्रसिद्ध कांडला, पोरबंदर ही प्रमुख महत्त्वाची बंदर आहेत. व्यापाराच्या दृष्टिकोनातून अगदी संपूर्ण जर आपण इतिहास जर पाहिला तर पोरबंदर, कांडला ह्या बंदराचा खूप मोठ्या प्रमाणात व्यापार जागतिक बाजारपेठेशी झालेला आहे.
पश्चिम किनारपट्टीचा जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे महाराष्ट्राची किनारपट्टी. याला महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी या नावानं देखील ओळखलं जातं. येथील किनारपट्टी ही दंतूर स्वरूपाची आहे, म्हणजे ओबडधोबड अशा स्वरूपाची आहे, नागमोडी वळणाची, त्याला आपण दंतूर किनारा असं म्हणतो. हा निमग्न किनारपट्टीचा प्रकार आहे. अर्थात भूहालचालीमुळे किनाऱ्याचा भाग वर येणं किंवा काही अंशी खाली जाणं व समुद्राच्या पाण्याची पातळी वाढणे, कमी होणं ह्या प्रकार या भागामध्ये आहेत. प्राचीन इतिहास देखील आहे. कृष्णांची द्वारका हे समुद्राचा जो भाग आहे तो दबल्यामुळं संपूर्ण द्वारका हे पाण्याखाली गेलेले आहे. आणि म्हणून समुद्राचा भाग वर येणं आणि व खाली जाणं यामुळं त्या त्या ठिकाणचे असलेले जे भौगोलिक जे काही भौगोलिक जे काही भूआकार आहेत ते कधी ते भूआकार कधी नष्ट होतील आणि नवीन भूआकार कधी निर्माण होतील हे मात्र सांगता येत नाही. मुंबई हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीमध्ये वसलेले एक महत्त्वाचं शहर जरी असलं देखील समुद्राची पातळी वर होणे आणि समुद्राची पातळी खाली होणं भूअंतर्गत हालचालीमुळे किंवा किंवा एखादा क्लाउड बस्ट खूप मोठ्या प्रमाणात झाल्याच्या नंतर मुंबईचा मुंबईची पाण्याची लेव्हल काही अंशी आणि समुद्राचे लेवल कदाचित काही काही वेळेस एकत्र येऊ शकते. आपण मागे मिठी नदीचा पूर आणि मागे झालेला पूर देखील आपण पाहिलेला आहोत. नॅचरल हॅझर्ड्स हे कधी केव्हा कुठे येऊ शकतात हे मात्र सांगू शकत नाही. हे एक महत्त्वाचं कारण, महत्त्वाची इन्फॉर्मेशन मला तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. भारताच्या पश्चिम किनाऱ्यालगत खाडी, सरोवरे याची मोठ्या प्रमाणात निर्मिती झालेली आहे. किनारपट्टी भागात उंच टेकड्यांचा प्रदेश आढळतो, त्याला वलाटी असे म्हणतात आणि सकल भागामध्ये सकल भागाला खलाटी असे म्हणतात. उंचवटा असेल तर त्याला वलाटी आणि सकल भागात खलाटी असं त्याला नाव देण्यात आलं आहे. उत्तर कोकण किनारपट्टी आणि दक्षिण कोकण किनारपट्टी असे महाराष्ट्राच्या किनारपट्टीचे प्रकार पडतात. तिसरा जो पश्चिम किनारपट्टी प्रदेशाचा प्रकार आहे तो म्हणजे कर्नाटकाची किनारपट्टी आहे. याला कारवार असे देखील म्हटलं जातं. उत्तरेस गोवापासून कर्नाटक मेंगलोर पर्यंतची ही किनारपट्टी आहे. वाळू, टेकड्या आणि उत्तरेकडील सपाट मैदानी इत्यादी वैशिष्ट्ये या प्रदेशामध्ये आढळतात. शरावती नदीवर गिरसप्पा हा धबधबा या ठिकाणी आढळतो. चौथा आहे मलबार किनारपट्टी किंवा केरळ किनारपट्टी. ही पश्चिम किनारपट्टीचा हा शेवटचा प्रकार आपल्याला सांगता येईल. केरळ किनारपट्टीला मलबार किनारपट्टी म्हणून संबोधले जाते. मंगलोर कर्नाटकपासून ते कन्याकुमारीपर्यंत याचा विस्तार आहे. लगुन्स व कायल हे या किनारपट्टीचे वैशिष्ट्य आहे. अनेक टुरिस्ट हे पाहायला जातात.
आज केरळचं पर्यटन जे मोठ्या प्रमाणात जे विकसित होत आहे, तर तिथं त्या त्या ठिकाणी असलेली जी जॉग्राफिकल गिफ्ट आहे, प्रकृति ने जो उस प्रदेश में जो गिफ्ट दिया है, उस गिफ्ट के कारण वहाँ पर टूरिज्म बहुत बढ़ा है. Domestic and international tourism Kerala में ज़्यादा अभी हो रहा है. वाळूच्या रचनेमुळे मुख्य पाण्याच्या स्रोतापासून जेव्हा वेगळा भाग होतो त्याला कायल असे म्हणतात. म्हणजे समुद्रामध्ये वाळूच्या टेकड्यामुळं तो मुख्य समुद्रापासून काही भाग वेगळा होतो, त्याला कायल असं म्हणतात. त्याला सरोवर, लहान तलावही म्हणू शकतो. उदाहरणार्थ बेबनाड हे एक खाऱ्या पाण्याचे सरोवर हे one of the best lake आपल्याला एक्झाम्पल म्हणून सांगता येईल. हा संपूर्ण पश्चिम किनारपट्टीचा प्रदेश आहे ना, हे खंबायचा आखातचा हा संपूर्ण जो पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. आता आपल्याला पूर्व किनारपट्टीच्या संदर्भात हा जो संपूर्ण जो पूर्व किनारपट्टीचा भाग आहे त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आपण पाहूयात. पूर्व किनारपट्टीचा जर आपण जर विचार केला तर या पूर्व किनारपट्टीचा आणि पश्चिम किनारपट्टीचं जर एक कॅरेक्टरिस्टिक जर अभ्यासलं तर पूर्व किनारपट्टी ही अखंड नाहीये, जसं पश्चिम किनारपट्टी अखंड आहे. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला इथं सांगता येईल. सुवर्णरेखा नदीपासून कन्याकुमारीपर्यंत ही पूर्व किनारपट्टी पसरली आहे. पश्चिम बंगाल, ओरिसा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू ही किनारपट्टी तमिळनाडू या राज्यामध्ये ही किनारपट्टी पसरलेली आहे किंवा विस्तारलेली आहे. कृष्णा नदीमुळे भौगोलिकदृष्ट्या दोन भाग केलेले आहेत, कोरोमंडल किनारा आणि नॉर्थ सरकार किनारा. साधारणतः कृष्णा नदी खोरे लगत कृष्णा नदीच्या मुखाच्या उत्तरेकडील जो भाग आहे त्याला नॉर्थ सरकार किनारा आणि कृष्णा नदीच्या मुखाच्या दक्षिणेकडीलचा जो भाग आहे त्याला कोरोमंडल किनारा असं म्हटलेलं आहे भौगोलिकदृष्ट्या. तर राजकीयदृष्ट्या ओरिसाचे मैदान, आंध्र प्रदेशचे मैदान आणि तमिळनाडूचे मैदान असे तीन प्रकार पूर्व किनारपट्टीचे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. भौगोलिकदृष्ट्या मात्र दोनच प्रकार आहेत. कृष्णा नदीचा उत्तरेकडचा जो भाग आहे त्याला नॉर्थ सरकार किनारा आणि कृष्णा नदीच्या दक्षिणेकडील भागास कोरोमंडल किनारा असे दोनच भौगोलिक प्रकार आपल्याला पूर्व किनारपट्टीचे सांगितलेले आहेत भौगोलिकदृष्ट्या, विद्यार्थ्याला लक्षात असू द्या. आणि राजकीयदृष्ट्या मात्र त्या त्या राज्यामध्ये ती किनारपट्टी असल्या कारणामुळे मग ओरिसाचे मैदान, आंध्र प्रदेशचे मैदान आणि तमिळनाडूचे मैदान असे तीन प्रकार पडलेले आहेत. आता ओरिसाच्या मैदानाला उत्कल मैदान असे देखील म्हटलं जातं. महानदी हे एक अतिशय महत्त्वाची नदी आपल्याला ओरिसामधली पाहायला मिळते. ब्राह्मणी, बैतरणी, बैतराणी या नद्यांच्या त्रिभुज प्रदेश या भागामध्ये समावेश झालेला आहे. अनेक प्रकारच्या वाळूच्या टेकड्या, लगून्स आणि सागरी लाटाच्या कार्यामुळे वेगवेगळे भूरूप तयार या ठिकाणी झालेले आहेत. प्रसिद्ध चिल्का सरोवर हे अति हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आपल्याला ओरिसामधलं आपल्याला सांगता येईल. परीक्षेला, छोट्या मोठ्या परीक्षेला चिल्का सरोवराबद्दलची माहिती विचारलेली आहे, प्रश्न विचारलेला आहेत. या किनारी प्रदेशाच्या दरम्यान सुपीक जांभी आणि काळी मृदा देखील आपल्याला आढळते. त्यानंतर दुसरा जो भाग आहे आंध्र प्रदेशचे मैदान. कृष्णा व गोदावरी या प्रमुख नद्यांच्या मुखाजवळील त्रिभुज प्रदेश यामुळे हे मैदान तयार झालेलं आहे. आंध्र प्रदेश व तामिळनाडू सीमेवरील पुलिकत सरोवर हे या मैदानाचे दक्षिणेकडचे अंतिम टोक आहे. म्हणजे दक्षिणेकडे पुलिकत सरोवरापर्यंत हे मैदान विस्तारलेले आहे. इस्रोचे महत्वाचे ठिकाण श्रीहरिकोटा यात पुलिकत सरोवरा सरोवरास विभक्त करते. इतर किनाऱ्यापेक्षा आंध्र प्रदेश किनारा सरळ व पूर्व घाटाला समांतर आहे. कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे आणि विशाखपट विशाखापट्टणम व मछलीपट्टणम हे दोन प्रमुख बंदरे आपल्याला आंध्र प्रदेशच्या मैदानाचा एक प्रमुख भाग मैदानाच्या दरम्यान स्थिरावलेले आहेत किंवा निर्मिती झालेली आहे. तिसरा जो भाग आहे तो म्हणजे तमिळनाडू किनारपट्टी प्रदेश. याला मी तुम्हाला सांगितलं की भौगोलिकदृष्ट्या दोन प्रकार आहेत, नॉर्थ सरकार आणि कोरोमंडल किनारा असं आहे. तर कोरोमंडल किनारा हा तमिळनाडूमध्ये आहे. पुलिकत सरोवरापासून ते कन्याकुमारीपर्यंत है ना, हे हे कोरोमंडल किनारा. तर पुलिकत सरोवरापासून ते कन्याकुमारीपर्यंतचा जो भाग आहे हा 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 तमिळनाडूचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. कावेरी नदीमुळे या भागात त्रिभुज प्रदेश तयार झालेला आहे. सुपीक जमीन आणि जलसिंचन जलसिंचनाच्या सेवा सुविधा यामुळे या भागामध्ये प्रचंड शेतीचा विकास झालेला आहे. इथली जी ॲग्रिकल्चर फार्मर्स हे देखील फायनान्शियली दृष्ट्या खूप रिच आहेत. आणि मला इथं सांगायचे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य होतं तेव्हा त्यांचे जे वडील आहेत शहाजीराजे भोसले, तर ते जेव्हा दुष्काळ जेव्हा पडायचा तेव्हा आपल्या या कावेरी नदीच्या त्रिभुज प्रदेशामध्ये जे उत्पादन झालेला जे काही अन्नधान्य आहे ते त्यावेळेस आपल्याकडे आयात केली जात होते किंवा आयात म्हणण्यापेक्षा आपण ते धान्य आणायचो आणि आपल्या स्वराज्यातील जनतेला आणि सैन्याला त्याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग व्हायचा, असं देखील इतिहास वाचताना मी अभ्यास केलेला आहे. तर कावेरी नदीचा आणि महाराष्ट्राचा देखील तसा हा संबंध ऐतिहासिकदृष्ट्या मला या ठिकाणी अधोरेखित करायचा आहे. कावेरी त्रिभुज प्रदेशाच्या भागास दक्षिण भारतातील धान्य कोठार असे म्हणतात. मी तुम्हाला आता सांगितलं किंवा धान्य कोठार खूप मोठ्या प्रमाणात क्रॉप प्रोडक्शन या भागामध्ये होतं. पूर्व किनारपट्टी दरम्यान त्रिभुज प्रदेशाचा विकास झालेला आहे. What is difference between eastern coastal plain and western coastal plain? तर हे महत्त्वाचा एक मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे की ईस्टर्न कोस्टल प्लेनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ॲग्रिकल्चर लँड क्रिएट झालेले आहे डेल्टामुळं, है ना. जशी कृष्णा आहे, गोदावरी आहे, कावेरी आहे, ह्या तीन नद्यांच्या डेल्टा, ह्या तीन नद्यांनी तयार केलेला जो डेल्टा आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात सुपीक जमीन तयार झालेली आहे. आणि पूर्व किनारपट्टीला भौगोलिकदृष्ट्या कमी अडथळा आहे. आपलं जसं कोकण किनारपट्टीचं जर मी तुम्हाला सांगितलं किंवा दंतूर प्रकारचा किनारा आहे तिथं, परंतु पूर्व किनारपट्टीमध्ये मात्र दंतूर किनारपट्टीचा किनारा नाही, सरळ किनारपट्टी आपल्याला, सफाट किनारपट्टी आपल्याला इथं पाहायला मिळेल. सुपीक जमिनीमुळे कृषीचा विकास इथं खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्यामुळं सुपीक भागामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक विकास, मी आताच तुम्हाला सांगितलं की ॲग्रिकल्चर, फार्मर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट आपल्या भारतामध्ये जशी पंजाब हरियाणामध्ये झालेली आहे त्या पद्धतीनं दक्षिण भारतामध्ये कावेरीचं नदीचं जे खोरं आहे आणि जे डेल्टा आहे त्या भागामध्ये देखील झालेलं आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टी मैदान आणि पश्चिम किनारपट्टी मैदानाचा अभ्यास केला असता आपल्याला हे लक्षात येतं की ज्याप्रमाणे उत्तरेकडील भारतीय मैदानी प्रदेशामध्ये लोकसंख्येचं घनत्व आहे त्या पद्धतीनं आपण जर दक्षिणेकडचं जर आपण पठारी प्रदेशाच्या पूर्व आणि पश्चिम भागाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पूर्वेकडे हे जे ज्या गोदावरी, कृष्णा आणि कावेरी नदीनं जे सुपीक मृदा तयार केलेली आहे, त्रिभुज प्रदेश तयार केलेले आहेत आणि त्यामुळं झालेला ॲग्रिकल्चरचा विकास, त्यामुळं झालेला उद्योगधंद्याचा विकास, त्यामुळं झालेल्या लोहमार्गाचा विकास, यामुळं पूर्व किनारपट्टी खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे. पश्चिम किनारपट्टी ही वेस्टर्न कंट्रीच्या साठी खूप आवश्यक आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे बंदराची निर्मिती, आता मुंबई, मार्मागोवा वगैरे आपण जर बघितलं तर कोचीन हे जर आपण जर बघितलं तर हे पश्चिम किनारपट्टीचा जो प्रदेश आहे या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये व्यापार, मसाल्याचे पदार्थ जे आहेत त्याचा आयात निर्यात खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. भारतीय किनारपट्टी प्रदेशाचं महत्त्व जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस मी तुम्हाला आता सांगितले की मुंबई, चेन्नई, मार्मगोवा, कोची, विशाखापट्टणम, नवे बेंगलोर हे आंतरराष्ट्रीय व्यापारी बंदरं केंद्र विकसित झालेले आहेत. कच्च्या आणि पक्क्या मालाची आयात आणि निर्यात मोठ्या प्रमाणात या किनारवर्ती मैदानी प्रदेशाच्या भागामध्ये होते. आणि किनारी भागात त्रिभुज प्रदेश निर्माण झाल्यामुळे ऊस, नारळ, फळे, आंबा, फणस, सुपारी, काजू आणि मसाल्याचे पदार्थ ही पिके मोठ्या प्रमाणात घेतले जातात. किनारी प्रदेश हा वनसंपदा आणि जैवविविधता इत्यादी दृष्टिकोनातून संपन्न प्रदेश आहे आणि किनारपट्टी भागात मिठागरे निर्माण झाल्यामुळे मीठ उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या उत्तर भागात मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन घेतले जाते. पर्टिक्युलरली गुजरात वगैरे जो भाग आहे तिथं उत्पादन घेतले जातं. अशा पद्धतीनं भारताच्या पश्चिम किनारपट्टी मैदान आणि पूर्व किनारपट्टी मैदानाच्या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. निश्चितच आपल्याला भारताच्या प्राकृतिक रचनेचा अभ्यास करत असताना त्या त्या ठिकाणी जे कोकण किनारपट्टी आहे किंवा कर्नाटक किनारपट्टी आहे, केरळ किनारपट्टी आहे किंवा नॉर्थ सरकार किनारपट्टी आहे, कोरोमंडल किनारपट्टी आहे, ह्या सगळ्या किनारपट्टीचं भाग आहे, तिथं असलेली जमीन आहे, हे आपल्याला थोडक्यात एक प्रायमरी स्वरूपात आपल्याला फिजिकल स्ट्रक्चर कसं आहे हे आजच्या व्हिडिओमधून निश्चितच आपल्याला माहिती मिळाली असेल.
परंतु प्रत्यक्षात जाऊन एखाद्या किनारपट्टीचा, आता कावेरी नदीचा जो त्रिभुज प्रदेश आहे तिथलं जे वैभव आहे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटचं, ते प्रत्यक्षात जाऊन जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं नेचर ने हमें जो गिफ्ट दिया है वो कैसा गिफ्ट है, वो हम देखने के बाद जो नेचर ही गॉड है और उसको हम क्या करेंगे, उसकी ही पूजा हम करने की सुरुवात करेंगे. हे व्हिडिओ निश्चितच आपल्याला आवडाला आवडला असेल आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबा, लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.